सोबत खेड तालुक्यातील पत्रकार भानुदास पराड आहेत. आता मतमोजणीच्या तीन फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत, तर या तिन्ही फेऱ्यांमध्ये बाबाजी काळे आघाडीवरती आहेत असं एकंदरीत चित्र दिसतंय. तर पहिल्या फेरीपासूनची कसे कसे मतदान आहेत, काय सांगाल?
आज सकाळी आठ वाजता खेड आळंदी विधानसभा मतदारसंघात मतमोजणीला शांततेत सुरुवात झाली. पहिल्या फेरीमध्ये दिलीप मोहिते पाटील यांना तीन हजार चारशे सत्याहत्तर मतं पडली, तर बाबाजी काळे यांना पाच हजार चारशे एकोणसाठ मतं पडली. त्यामध्ये बाबाजी काळे एकोणीसशे सत्याहत्तर मतांनी लीड लीडवर राहिले. त्यानंतर दुसऱ्या फेरीला दिलीप मोहिते पाटलांना तीन हजार दोनशे अडुसष्ट मते पडली, तर बाबाजी काळे यांना पाच हजार चारशे सत्त्याण्णव मतं पडली. जवळपास साडेचार हजार मतांचं लीड हे बाबाजी काळे यांना दुसऱ्या फेरी अखेर भेटलं. आत्ताच तिसरी फेरी या ठिकाणी समाप्त झाली आहे. त्यानुसार तिसऱ्या फेरीमध्ये दिलीप मोहिते पाटील यांना तेहतीसशे पंचावन्न मते पडली, तर बाबाजी काळे यांना सात हजार अठ्ठ्याऐंशी मतं पडली. तिसऱ्या फेरी फेरी अखेर बाबाजी काळे हे आठ हजार आठशे अडतीस मतांनी आघाडीवर आहेत.
अजून निर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी अधिकृत घोषणा केलेली नाही, पण जी बाहेर आकडेवारी आली त्याच्यानुसार बाबाजी काळे आठ हजार समथिंग मतांनी आघाडीवरती आहेत, बरोबर?
हो, बरोबर.
मी निवडणूक निर्णय अधिकारी एकशे सत्त्याण्णव खेड आळंदी विधानसभा मतदारसंघ उमेदवारांना दुसऱ्या फेरी अखेर मिळालेली दुसऱ्या फेरीत मिळालेली मते व एकूण मते अशा पद्धतीने जाहीर करत आहे. अनिकेत मुरलीधर गोरे एकोणपन्नास, एकूण एकशे चौदा. दिलीप दत्तात्रय मोहिते तीन हजार दोनशे अडुसष्ट, एकूण सहा हजार सातशे पंचावन्न. बाबाजी रामचंद्र काळे पाच हजार पाचशे सत्त्याण्णव, एकूण अकरा हजार छप्पन. रवींद्र राहुल रंधवे एकशे एकवीस, एकूण दोनशे चौऱ्याऐंशी. अमर मच्छिंद्र बोराडे पंच्याहत्तर, एकूण एकशे चव्वेचाळीस. अमित सुमंतराव गडदे आठ, एकूण अठ्ठावीस. काळे प्रकाश जिजाबा दहा, एकूण एकतीस. गायकवाड निळोबा चांगदेव अकरा, एकूण बेचाळीस. गोपाळे किसन सखाराम तीस, एकूण सत्तावन्न. बनसोडे सागर गंगाराम अकरा, एकूण अठ्ठावीस. शिंदे भूदेव कान्हू सदोतीस, एकूण अठ्ठ्याहत्तर. साहेबराव नारायण जाधव एकशे अठरा, एकूण दोनशे एकोणसत्तर. सुनील विठ्ठल पवार चाळीस, एकूण एकशे सहा. नोटा त्र्याऐंशी, एकूण एकशे सत्तर. दुसऱ्या अखे- दुसऱ्या फेरी अखेर एकूण मोजलेली मते एकोणीस हजार एकशे बासष्ट. Thank you. तिसऱ्या फेरीतली मते व एकूण तिसऱ्या फेरी अखेर मिळालेली मते अशा पद्धतीने जाहीर करत आहे. अनिकेत मुरलीधर गोरे चाळीस, एकूण एकशे चोपन्न. दिलीप दत्तात्रय मोहिते दहा तीन हजार पाचशे चौसष्ट, एकूण दहा हजार तीनशे एकोणीस. बाबाजी रामचंद्र काळे सात हजार सहाशे पंचेचाळीस, एकूण अठरा हजार सातशे एक. रवींद्र राहुल रंदवे एकोणसत्तर, एकूण तीनशे त्रेपन्न. अमर मच्छिंद्र बोराडे सदुसष्ट, एकूण दोनशे अकरा. अमित सुमंतराव गर्दे चार, एकूण बत्तीस. काळे प्रकाश जिजाबा आठ, एकूण एकोणचाळीस. गायकवाड निळोबा चांगदेव सहा, एकूण अठ्ठेचाळीस. गोपाळे किसन सखाराम तेरा, एकूण सत्तर. बनसोडे सागर गंगाराम तेरा, एकूण एक्केचाळीस. शिंदे भूदेव कानू एकोणतीस, एकूण एकशे सात. साहेबराव नारायण जाधव एकशे आठ, एकूण तीनशे सत्याहत्तर. सुनील विठ्ठल पवार पस्तीस, एकूण एकशे एक्केचाळीस. नोटा एकोणसत्तर, एकूण दोनशे एकोणचाळीस. तिसऱ्या फेरीमध्ये मोजलेली मते अकरा हजार सहाशे सत्तर. तिसऱ्या फेरी अखेर एकूण मोजलेली मते तीस हजार आठशे बत्तीस. Thank you.